आपण इथं बघा धागा ओवून घेतला आहे आणि गाठ मारलेली आहे. तर हा हे उलटं फुलं होते मी पहिलं, हे बघू शकता तुम्ही. आता आपण पानाला लावून घेणार आहे बघा, पान ओवते मी. तर हे पान घेतलेले आपण, आंब्याचं पान आहे हे, आपण खास याच्यात नवीन वर्षासाठी केलेले बघा. इथं दुमतून घेतलं आहे असं आणि हे बघा असं,
शिवाजी राजा
हे बघा,
शक्तीची काय कल्पना युक्ती
हे बघा, हे अशी पानं आपण सगळी ओवून घेणार आहोत.
काय कल्पना जी जी
आता एक पांढरं दाखवते ओवून.
जी
हे असं इथं मी गाठ मारून घेणार आहे बघा अशी, म्हणजे आपली ते निसटल्या जाणार नाही.
लाईनापासून खान भेटते. आ शिवाजी राव हमारे
हे बघा असं, हे असं जास्तीचा धागा मी कापून काढला आहे बघा असं असं करून घेणार आहे आता सगळं. हे असं पांढरं दाखवते एक आता तसं करून
जी जी जिल्हा जिल्हा
बघा असं. आता एक पिवळं केलं, एक पांढरं करते, ते बी उलटंच केलं असं.
खंडा विमान केला कटेडीच्या केला आवाज झाला.
आता हे आपलं खास आपण असं दुमतून घेतलेलं आहे असं. आणि इथं आपण पानामध्ये बघा इथं सुई काढलेली आहे हे बघा असं. आता इथे मी कापून घेते पुरं.
फुटलं जी फुटलं जी जी बाहेर फुटला दाजी जी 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 जी.
असं धागा हे करायचा आणि इथं गाठ मारून घेणार आहे बघा. हे बघा असं. हे बघा आपल्या तोरणासाठी, दारा दाराच्या तोरणासाठी मी असंच एक पिवळं एक पांढरं ओवून घेणार आहे. आणि तोरण कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे बघा. आपण हे छान ओवून घेतले बघा पांढरे आणि पिवळे, तुम्हाला मी दाखवले कसे ओवायचे. इथे गाठी मारून घेतलेले बघा अशा, बघा अशा. आता मी ओवून दाखवते तुम्हाला.
हे
आपण लाल धागा घेतलेला आहे, म्हणजे ऊल घेतलेले आपण. तर असं एक पिवळं घेणार मी ओवून असं बघ, हलकं आहे ते, एकदम ओवल्यात छान जाते बघा असं असं ह्याच्यामधनं धाग्यामधनं काढून घेणार आहे बघा. हा बांधण्यासाठी धागा ठेवणार मी इथं असं. मी असंच ओवत घेणार आहे आता.
हे बांधण्यासाठी धागा, तोरण बांधण्यासाठी. बघ कसं छान आपलं तोरण. एक दहा वीस रुपयाचे फुलं आणले तर घरात तोरण छान होतं बघा. अशा प्रमाणे तुम्ही झेंडूचं बी करू शकता. आणि धाग्याने फुलं बांधली तर पानं मागची निघू शकत नाही, तुम्ही उचललं तरी पानं पडू हे फुलं पडू शकत नाही.